लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र कलाने सगळ्यांना पुरावे दाखवले असतात. त्यानंतर मात्र इकडे आबा म्हणतात की खरंच अशोकच आहे हा. त्यावर मात्र आता सरोज पण म्हणते, एवढ्या वर्षापासून आपल्याकडे नोकरी करतोय आणि याने कसं काय हे केलं? तर त्यावर घरातले सगळेच जण खूपच आश्चर्यचकित होतात. त्यावर आजोबा म्हणतात खरंच की हा अशोकच आहे. तो म्हणाल्याप्रमाणे तो अगदी प्रामाणिकपणे काम करत होता. इतकी वर्ष झाले तो प्रामाणिकपणे काम करतोय, पण तो असं कसं वागला? पण आता इथे मात्र सिद्ध झालं असतं की काजल ही निर्दोष आहे. तेव्हा मात्र आबा सगळ्यांची माफी मागू लागतात आणि खरे फॅमिलीला म्हणतात खरंच माफ करा. आणि त्यानंतर आबा म्हणू लागतात की आता या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे, पोलिसांना बोलवा. तर त्यावर मात्र कला म्हणते मी बोलवलं आहे. तर आबा म्हणतात आता माफी कोण मागणार, काय मी वेगळं सांगायचं का? तर तेव्हा मात्र सगळेजण काकांकडे बघू लागतात आणि तेव्हा ते म्हणतात हो मागतो माफी. तर इकडे मात्र आबा आता पोलिसांना आल्यानंतर आबा म्हणतात की आता आमच्या सुनबाईंनी हे सगळं काही सिद्ध केलेलं आहे. त्यानंतर कला मात्र तो पेनड्राईव्ह त्याच्यामध्ये सगळे पुरावे असलेले ते पोलिसांना देते आणि सांगते की सर तुम्ही आता त्याला अरेस्ट करा. तेव्हा मात्र आता रोहिणीला खूप मोठा धक्का बसतो आणि ती म्हणते कशाला हे प्रकरण इथंच थांबवा. तर तेव्हा मात्र ती म्हणते नाही, आता खरं चौकशी व्हायलाच पाहिजे की त्यांनी असं केलं का, आणि त्याला जर चोरी करायची होती तर त्यांनी त्या अंगठ्या घेऊन पळून गेला असताना, पण त्यांनी नक्की हे का केलं आहे ते कळायला हवं. इकडे मात्र आबा खरे फॅमिलीची माफी मागतात. त्यामुळे मात्र आता इकडे खरे फॅमिलीसुद्धा आबांना आबा तुम्ही काय करताय लाजवू नका असं म्हणून सांगत असतात. इकडे मात्र रोहिणी सतत कलाला अडवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु कला काही रोहिणीचं ऐकून घ्यायला तयार नसते आणि ती म्हणते की जेव्हा माझ्या बहिणीची चौकशी झाली होती, त्यांच्यावर आरोप झाले होते, तेव्हा कोणी हे म्हटलं नाही, पण मग आता त्याची चौकशी व्हायलाच पाहिजे. इकडे मात्र आबा म्हणतात हो करेक्ट बोलते आहे सुनबाई, नक्की त्यांनी हे का केलं हे कळलंच पाहिजे. तेव्हा आता इन्स्पेक्टर पण म्हणतात ठीक आहे आबासाहेब, तुमच्या म्हणण्यानुसार आम्ही त्याला अरेस्ट करतो. आणि इकडे मात्र पोलीस निघून जातात. त्यानंतर आता आबा जेव्हाही खरे कुटुंबाशी बोलायला जातात तेव्हा मात्र आबांना झालेल्या प्रकाराचं खूप वाईट वाटत असतं आणि इकडे मात्र आबा त्यांना सांगत असतात खरंच आमची चुकी झाली, आम्ही कुठली शहानिशा न करता तुमच्यावर आरोप केले. नेहमीप्रमाणे सरोजचं तोंड हे वाकडंच होतं. त्यानंतर मात्र आता आबा सगळ्यांना माफी मागायला सांगतात तेव्हा मात्र लगेचच आबांच्या सांगण्यानुसार आता अद्वैत हात जोडतो आणि आबा काही बोलायच्या आधीच अद्वैत म्हणतो खरंच मिसेस खरे जे काही असेल पण आम्ही त्या गोष्टीची शहानिशा करायला हवी होती आणि खरंच आमची चूक झाली, आम्ही काजलवर जे आरोप केले तिच्यावर विश्वास ठेवला नाही, त्याबद्दल आम्ही तुमची माफी मागतो. इकडे मात्र संगीता म्हणत असते, नका जावई बापू. तर त्यावर लगेच आबा काकांवर चिडतात, आता तुला काय वेगळं सांगू का? तर तो सॉरी असं हळू म्हणतो. तेव्हा आबा म्हणतात, का रे, आरोप करताना तर फार मोठमोठ्याने बोलत होता. तर तेव्हा आता श्रीकांत जोरात सॉरी ओरडतो आणि तिथनं निघून जातो. त्यानंतर मात्र आता सरोजला माहिती असतं की आता मला माफी मागावी लागणार, म्हणून ती म्हणते, आत्ता माफी मागते म्हणजे याचा अर्थ असं समजू नका की तुम्ही ज्या चुका केल्या आहे, आम्हाला फसवलं आहे ते आम्ही विसरलेलो आहे, पण आत्ता आमचं चुकलं आहे हे मी मान्य करते, असं म्हणून ती तिथनं निघून जाते. त्यानंतर आता रोहिणीसुद्धा कलाला समजवण्याचा प्रयत्न करते, पण ती काही ऐकायला तयार नसते. त्यानंतर रोहिणीसुद्धा कलाची माफी मागते. इकडे मात्र नैना लगेच पुढे येते आणि ती मुद्दामूनच आता नाटक करत काजलला जवळ घेते आणि काजलला ते काही आवडत नाही. तेव्हा ती म्हणते, बघ, पण मी तुला पहिल्यापासून म्हटलं होतं ना, आधी मी म्हटलं होतं की तू चोरी करू शकत नाही. तर तेवढ्यात आबा मध्येच बोलता की हो, पण नंतर सगळे बोलायला लागल्यावर तूही मात्र आपल्या बहिणीवर आरोप केले. अगं त्या कलाकडे बघ, ती अगदी पाण्याच्या विरुद्ध दिशेने उभी राहून तिने सगळे पुरावे गोळा केले आणि काजलच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली, तू तशी राहिली नाही. असं म्हटल्यावर मात्र आता नैनाला अजूनच राग येतो. नैना म्हणतं, झालं पुढं परत ह्यांचं कला प्रकरण सुरू. काही झालं तरी ह्या कलाचंच कौतुक असतं. पण आबा मात्र तिला पूर्णपणे सुनवतात आणि ह्या सगळ्या गोष्टी अद्वैतही ऐकतच असतो की कलाने खरंच खूप प्रयत्न करून काजलला निर्दोष सिद्ध केलेलं असतं. त्यानंतर आता रोहिणीही नेहमी तेच सांगत असते की हे थांबवूया आपण, पण कला काही ऐकायला तयार नसते. त्यानंतर आता कला काजलच्या डोक्यावर तिची टोपी पुन्हा घालते आणि तिला प्रेमाने जवळ घेते. तर त्यावर काजल म्हणते की ताई, खरंच तू नसतीस ना तर आज मी हे कसं सिद्ध केलं असतं की हे सगळं खोटं आहे, माझ्यावरचे आरोप खोटे आहे. तेव्हा मात्र कला म्हणते, तू काळजी करू नको, तुमच्यावर कुठलंही संकट यायच्या आधी मी त्यावर खंबीरपणे उभी आहे. तर तेव्हा मात्र संगीता म्हणते, हो खरंच आहे, आत्तापर्यंत आमच्या कुटुंबावर जे काही संकट आले ते माझ्या कलीने सगळे परतवून लावले. एक गोष्ट आबासाहेब मी तुम्हाला नक्की सांगते, मला पिढीतलं काही कळत नाही, मला सोनं चांदी यातलं कळत नाही, पण माझ्या या तिन्ही लेकी माझ्यासाठी अगदी सोन्याच्या सारखे आहे आणि त्यात माझी ही कला म्हणजे अगदी 100 नंबरी सोनं आहे. जेव्हा माझ्या तिन्ही लेकी म्हटल्यावर तेव्हा नयनाला खूप आनंद होतो, पण त्यानंतर कला 100 नंबरी सोनं आहे असं म्हटल्यावर पुन्हा नयनाला राग येतो. त्यानंतर आबा म्हणतात, हो, एवढ्या वर्षाच्या पिढीमध्ये मी सुद्धा कधीही असे 100 नंबरी सोनं पाहिलं नव्हतं आणि हेच सोनं आमच्या घरी लक्ष्मीच्या पावलांनी आलं आहे.
तर त्यावर मात्र अद्वैत फक्त ऐकतच असतो आणि तिच्या आईवडिलांना आबांचे हे शब्द ऐकून खूपच अभिमान वाटत असतो. त्यानंतर आता अद्वैतला सुद्धा वाईट वाटत असतं की त्यांनी असं वागायला नको होतं. इकडे मात्र नैना रूममध्ये येते आणि वैतागून बोलतच असते की या कलाचं नेहमीच असं आहे, नुसता इश्यू करत बसायचा, कशाला एवढ्या गोष्टी वाढवायच्या, सोडून द्यायच्या ना, नेहमीच हे असं वागत असते. तेवढ्यात तिच्या फोनवर सौरभचा फोन येतो. त्यावर ती म्हणते सतत याचा फोन कट करून पण चालणार नाही, प्रेग्नन्सीच्या नाटकामध्ये मला ह्याची गरज आहे. खरं तर राहुलसोबत खरंच प्रेग्नंट झाली असती तर याची गरजच पडली नसती, पण हरकत नाही असं म्हणून ती कपाटातनं पर्स घेते आणि बाहेर निघून जाते. दुसरीकडे आता अद्वैत त्याच गोष्टीचा विचार करत असतो की आपण खरंच चुकीचं वागलो आणि काजलला समजून घेतलं नाही असं तो मनाशी विचार करत असतो. तेवढ्यात कला रूममध्ये येते आणि तिला बघताच तो लगेच कम्प्युटरमध्ये काम करू लागतो. तेव्हा मात्र कला म्हणते तुला खरंच काही बोलायचं नाहीये का? तेव्हा तो म्हणतो काही बोलायचं होतं का? तर तेव्हा ती म्हणते खरंच तू काहीच बोलणार नाहीये झालेल्या प्रकाराबद्दल? तर तेव्हा तो म्हणतो काय बोलायचं होतं पण मला सांग तरी. तो असं दाखवतो की त्याला काहीच माहिती नसतं. त्यानंतर मात्र ती पुन्हा खूप ओरडू लागते की खरंच तू कसं आहेस रे, जेव्हा माझ्या बहिणीवर आरोप होत होते तेव्हा तर फार बोललास आणि आता तुला काहीच बोलायचं नाहीये का? तर तेव्हा मात्र ती पाठ फिरून निघून जात असते. तेव्हा हळूच आता अद्वैत सॉरी म्हणतो. तेव्हा ती पाठ फिरवते आणि म्हणते काय म्हणालास? तेव्हा तो म्हणतो काही नाही, गाणं गुणगुणत होतं. इकडे मात्र कला म्हणते खरंच काय म्हणाला तू? तर तेव्हा तो म्हणतो सॉरी म्हटलो आणि फक्त ही झाली चूक त्याबद्दलच म्हटलं बरं का, बाकी कुठल्याही गोष्टीचा तू गैरसमज करून घेऊ नको की मी तुला सॉरी म्हटलं. तर आता मात्र कलाच्या चेहऱ्यावर आनंद असतो. पुढे अद्वैत म्हणतो खरं तर तू मला सॉरी म्हणायला पाहिजे. मग आता कलाला खूप आश्चर्य वाटतं. तो म्हणतो की तू मला एवढं रात्रीचं उठवलं आणि माझी मदत मागवली, माझी झोप पण मोडली, तर तू खरं मला सॉरी म्हणायला पाहिजे. तर तेव्हा मात्र ती म्हणते तू अशक्य आहे रे बाबा असं म्हणून त्याच्या पुढे दोन्ही हात जोडते आणि तिथनं निघून जाते. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता अंजू किचनमध्ये येते आणि कलाला विचारते ताई तुम्हाला भूक लागली आहे का? तर तेव्हा ती म्हणते नाही ग, हे अद्वैतसाठी दूध गरम करते आहे. त्यानंतर मात्र तेवढ्यात तिथं नैना येते आणि तीही दूध बनवते, पण त्या दुधामध्ये पावडर मिक्स करते आणि तिला फोन येतो म्हणून ती साईडला जाते. तेवढ्यात अद्वैत तोच ग्लास पितो आणि निघून जातो. पुन्हा कला येते तर तो ग्लास तिथे नसतो आणि बाजूला झाकून ठेवलेला ग्लास असतो. तर कला तोच ग्लास नैना तोच ग्लास घेऊन जाते. इकडे मात्र अद्वैत रूममध्ये आल्यावर कलाला खूपच विचित्र वाटत असतं. अद्वैत अगदीच नशेत असतो आणि तो तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे ती खूप घाबरते. अद्वैत तू काय करतो आहे असं विचारते. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.